नमस्कार, धनश्री यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर काय झालं, मला एका ताईचा मेसेज आला की तू रेसिपीचे व्हिडिओ का नाही टाकत? पण रेसिपीचे व्हिडिओ टाकणं थोडंसं कठीणच आहे, तरी पण मी एक रेसिपी बनवत आहे फक्त त्या ताईंसाठी. चला तर मग मी आज अनेक वेळा ट्राय केलेली रेसिपी तुमच्यासमोर सादर करते. अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे, स्टेप बाय स्टेप नक्की फॉलो करा आणि एकदम आपले बाजारसारखे समोसे होतात, खुसखुशीत आणि खायला पण एकदम स्वादिष्ट. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. मी एक मोठी प्लेट घेतली, त्या प्लेटमध्ये मी तीन वाट्या मैदा घेतला. तुम्ही कमी जास्त करू शकता. तीन वाट्या मैद्यामध्ये आपल्याला मीडियम साईजचे दहा समोसे बनतात. त्यामध्ये मी काय केलं, एक चम्मच चोळून ओवा घातला आणि त्याच्यामध्ये तीन चमचे मी तेल घातलं आणि अर्धा चम्मच त्यामध्ये मी मीठ घातलं. ते छान मिक्स करून घ्यायचं. त्याची एक अशी मूठ होई इथपर्यंत आपल्याला ते मिक्स करायचं आणि त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि त्या त्या मैद्याचा आपल्याला एकदम घट्टसर गोळा तयार करायचा. एकदम घट्ट असला पाहिजेत आपला गोळा, कारण ते जर जास्त पाणी त्याच्यामध्ये पडलं आणि ते पतला झालं तर ते प्रॉब्लेम होईल. त्यासाठी आपल्याला ते एकदम घट्ट बनवायचं आहे. आणि ते झाल्याच्यानंतर आपल्याला पंधरा मिनटासाठी त्याला झाकून ठेवायचं, साईडला ठेवून टाका तुम्ही ते झाकून. मग आपण काय करू, तर भाजी बनवायला घेऊ तोपर्यंत. चला तर आता समोस्याची भाजी बनवायला घेऊ. तर मी मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घेतली आणि चार ते पाच मिरच्या घेतल्या. तुम्ही इथं मिरच्या कमी जास्त करू शकता, जसं तुम्हाला तिखट लागते तसं. आणि थोडासा थोडासा आल्याचा तुकडा घेतला आणि त्यामध्ये लगेच मी एक चम्मच सोप घेतली आणि एक चम्मच मी त्याच्यामध्ये जिरं घेतलं आणि एक चम्मच मी त्याच्यामध्ये धने घेतले. आप इथं तुम्ही पुदिन्याचे पानं पण ॲड करू शकता, पण मी नाही घेतले. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घेऊ पण शकता. सर्व एकत्र टाकून मिक्सरमधून आपल्याला ते मसाला काढायचा आहे आणि आपल्याला ते जास्त बारीक नाही करायचा, दरदराच ठेवायचा. तुम्ही बघू शकता ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते तसंच तुम्ही तुम्ही करा. त्यानंतर गॅसवर कढाई ठेवून त्यामध्ये मी पाच चम्मच तेल टाकले. त्यात आपण बनवलेला मसाला टाकायचा, छान ते मिक्स करायचं आणि गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची, जास्त नाही वाढवायची, कारण ते मग आपला मसाला लालसर होईल. ते छान मिक्स झाल्याच्यानंतर आपल्याला आपल्या त्या त्यामध्ये आपले सुके मसाले टाकायचे. त्यामध्ये मी एक छोटा चम्मच गरम मसाला घेतला, एक छोटा चम्मच मी त्याच्यामध्ये आमचूर पावडर टाकलं, एक छोटा चम्मच लाल तिखट घेतलं. लाल तिखट इथं कमी जास्त करू शकता. आणि अर्धा चम्मच मी इथं हळदी पावडर घेतलं आणि चवीनुसार मीठ घेतलं. आपल्याला ते छान मसाले मिक्स करायचे आहेत आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. आणि मी इथं चार बटाटे घेतलेत, त्याला छान त्या बटाट्याला मॅश करून मी त्या मसाल्यामध्ये टाकले आणि ते आपल्याला छान मिक्स करायचे. मिक्स झाल्याच्यानंतर आपली समोस्याची भाजी रेडी झाली. तुम्ही बघू शकता मी जास्त मसाले वगैरे यूज नाही केले, सिंपल पद्धतीनंच बनवले. तुम्ही अशीच ट्राय करा, आपले समोसे एकदम छान होतात आणि परफेक्ट बनतात. ज्या पद्धतीने सांगत आहे तसंच अगदी फॉलो करा, एकदम छान खूप छान आपले समोसे बनतात, एकदम खुसखुशीत आणि बाजारसारखे होतात. तर आपली भाजी आता तयार झाली, तर ती भाजी आपल्याला थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायची. जे पीठ आपण मळून घेतलं होतं त्याला एकदम आपल्याला सॉफ्ट करायचं आहे आणि त्याचे मी पाच गोळे बनवले. तर त्या पाच गोळ्यामध्ये मी दहा समोसे बनवणार आहेत. तर एका स एका गोळ्यामध्ये आपल्याला दोन समोसे बनतात. तुम्ही बघू शकता मी त्याचे पाच गोळे बनवले. तर आपल्याला तर मी एक गोळा घेतला लाटण्यासाठी. त्याला असं पोळीसारखं न लाटता अंडाकृतीसारखं लाटायचं, लांब म्हणजे लांबोळं लाटायचं आहे, कारण ते ला तसं लाटलं तरच ते छान आपले समोसे होतात. आणि त्याला मधातून कट करायचे. मी जसं सांगते, जसं तुम्हाला दाखवते तुम्ही तसंच करा, अगदी आपलं छान शेप येईल आपल्या समोस्याला. आणि कट केलेला जो आपण भाग आहे त्याला पाणी लावून घ्यायचं व्यवस्थित. पाणी लावल्याच्या नंतर त्याला अगदी एकदम पॅक करून टाकायचं, जेणेकरून आपली भाजी बाहेर नाही येणार, तेलामध्ये तळल्याच्या नंतर ते फुटणार नाही समोसे. एकदम छान पॅक करा. असं त्याचा कोन होतो तयार. कोन झाल्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये आपली आपण जी बनवली ती भाजी टाकायची, अगदी थोडी टाकायची, जास्त वरती नाही टाकायची. आणि जेवढी मी जसं सांगते तसंच करा. आणि सगळ्या साईडला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आणि ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे अगदी तसंच करा. एकदम आपले आपल्या समोस्याला शेप आपला छान येईल, एकदम परफेक्ट बनतील आपले समोसे. आणि एकदम पॅक करा त्याला, जसं मी दाखवत आहे तसंच. मी माझे सर्व समोसे बनवून घेतलेत, तुम्ही बघू शकता. कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवायचं, जास्त गरम नाही करायचं आपल्याला. थोडंच गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला समोसे टाकायचे. मी एकावेळी तीन समोसे त्याच्यामध्ये टाकलेत. या प्रोसेसला थोडासा वेळ लागतो. आपले छान गोल्डन होईपर्यंत त्याला तळायचं समोस्याला, आणि याला थोडंसं टाईम लागते, दहा पंधरा मिनिट लागतात. आणि तुम्ही बघू शकता किती छान झालेत आपले समोसे, एकदम गोल्डन कलर आला आहे, एकदम बाजारसारखे झाले. मी फोडून पण दाखवते. तर असे समोसे तुम्ही नक्की ट्राय करा, तुमच्या घरी लेकरांना पण जमतात आणि मोठ्यांना पण जमतात. तर keep watching, thank you for watching, bye.